उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या अपघाती निधनानंतर संपूर्ण राज्यात शोककळा पसरली आहे. या पार्श्वभूमीवर shirdi आणि राहता शहरामध्ये सर्वपक्षीय शोकसभेचं आयोजन करण्यात आलं होतं. राहता शहरात कडकडीत बंद देखील पाळण्यात आला होता. व्यापारी वर्ग, सर्वपक्षीय नेते, विविध सामाजिक संघटना आणि ग्रामस्थांनी एकत्र येत अजितदादांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण केली. shirdi नगर परिषदेमध्ये देखील shirdi ग्रामस्थांनी शोभसभेमध्ये उपमुख्यमंत्री अजित पवारांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण केली आहे. अजितदादा यांच्यासह पवार कुटुंबाशी खास जवळीक असलेले shirdi शहरातील राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते रमेश गोंदकर यांना अजितदादांना आदरांजली व्यक्त करणारा अश्रू अनावर झाले आणि या शोकसभेत रमेश गोंदकर हे ढसाढसा रडले.
श्रद्धांजलीसाठी उपस्थित असलेले सर्व मान्यवर, ते जास्त काही बोलणार नाही. फक्त अजितदादांची जी कामाची पद्धत होती ते फक्त बुके शॉल घेऊन येणाऱ्यांना ते बोलत असेल आणि ज्यांचं काम आहे तो दोन वेळचा कागद का होईना घेऊन मला भेटा, काम असलं तर भेटा, उगाच मला हात तुरे घेऊन भेटू नका, अशी दादांची शैली होती. मी एक कामाचा अनुभव एक थोडक्यात सांगतो. का shirdi पोलीस स्टेशन आणि वसाहतीचं भूमिपूजन संदर्भात म्हणजे काम पूर्ण झालं आणि बिल्डिंग तशाच अवस्थेत होती. मी दादांना म्हटलं तर बरेच दिवस झाले बिल्डिंग पूर्ण आहे आणि आपलं shirdi पोलीस स्टेशन आणि पोलीस वसाहतीचं आपण लवकरात लवकर उद्घाटन करावं. त्यावेळेस महाविकास आघाडीचं सरकार होतं आणि दिलीप वळसे पाटील हे गृहमंत्री होते. त्यांनी लगेच फोन लावला दिलीप वळसे पाटील, अरे दिलीप, आपल्याला शिर्डीचं पोलीस स्टेशनचं उद्घाटन करायचं आहे. लगेच वळसे पाटलाला सांगितलं आणि आठ ते दहा दिवसात त्याचं उद्घाटन केलं. नगर जिल्ह्यामध्ये येत असताना ते नेहमी शिर्डीला साईबाबांच्या दर्शनासाठी यायचे. मागच्या वर्षी आमच्या आईचं निधन झालं आणि दादा दर्शनाला आले आणि अचानक पडलं, रमेश तुझ्या घरी जायचं आहे, तुमच्या कसे जातात तुमचं निघून गेलं सर्व. मी दादांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो.
आता जे
अहिल्यानगर जिल्ह्यातील देवळाली प्रवरा हे अजितदादांचे आजोळ असल्याने जिल्ह्यात ठिकठिकाणी शोकसभा तसेच शांततेत बंद पाळण्यात आला असून shirdi नगर परिषदेच्या सभागृहामध्ये शिर्डीच्या नगराध्यक्षा जयश्री थोरात, उपनगराध्यक्ष अभय शेळके यांच्यासह नगरसेवकांनी सर्व प्रेक्षक ग्रामस्थ शोकसभेला उपस्थित होते. प्रतिनिधी Pradeep Patil, S news Marathi, Shirdi, Ahilyanagar.